Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण समाधान काटकर, राहणार पिंपळगाव बुद्रुक, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर यांच्या कलिंगडच्या प्लॉटला आलो आहे. हा प्लॉट 84 गुंठ्यांचा प्लॉट आहे. या प्लॉटला आपली SV agro technology treatment चालू आहे. ह्या प्लॉटला आपण SV 59, SVK drip आणि शुगर बन याची आळवणी दिली होती आणि फवारणीसाठी सेटिंगसाठी एसव्हि कीटोन, SV Fulora आणि मिस्टर मायक्रो याची फवारणी दिली होती. सेटिंगसाठी फवारणी आपली एसव्हि कीटोन, SV Fulora, SV mister micro याची फवारणी दिल्यानंतर तुम्ही सेटिंग बघू शकताय. सेटिंग कशी झाली आहे बघा. हा आता हे प्लॉट 42 दिवसांचा प्लॉट आहे. तुम्ही फळाची साईज पण बघू शकताय. फळ बघा किती मोठं झालं आहे. आता 42 दिवसांचा प्लॉट आहे हा. कमीत कमी 1.5-2 किलोचे फळ आहे आता. तुम्ही प्लॉट बघा. तुम्हालाही अशीच जर ट्रीटमेंट घ्यायची असेल तर नक्की एकदा एसव्हि ॲग्रो सोल्युशन्सशी संपर्क साधा. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9130780278. ओके, धन्यवाद.
Depleted soils will not quench the fire of hunger. Unquenched hunger can burn the very world. This is a generational responsibility. Save soil.